सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. नगर जिल्ह्याला वरदान ठरणारे भंडारदरा व निळवंडे धरण भरले असून निळवंडे धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून ओव्हरफ्लोचे पाणी तातडीने दुष्काळग्रस्त भागाला सोडून जिरायत भागातील सर्व बंधारे भरून द्यावे अशी मागणी आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. निळवंडे धरण ओव्हरफ्लो झाल्याने ते अतिरिक्त पाणी दुष्काळी भागाला प्राधान्याने दिले गेले पाहिजे, तरी प्रशासनाने कोणत्याही वेळ वाया न घालवता तातडीने डाव्या आणि उजव्या कालव्याच्या पाणी सोडून दुष्काळी भागातील सर्व बंधारे, पाझर तलाव भरून द्यावे अशी मागणी आमदार थोरात यांनी केली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी खडकरी शेतकऱ्यांना मिळालेल्या जमिनी या विनामोबदला भोगवटा वर्ग एक करून घेतलेला निर्णय ऐतिहासिक आहे. याचबरोबर ग्रामपंचायत हद्दीत गावठाण जमिनीचे विस्तारिकीकरण करून घरकुलासाठी शासकीय जमीन उपलब्ध व्हावी यासाठी मंत्री विखे पाटील यांनी प्रयत्न करावे अशी मागणी आमदार आशुतोष काळे यांनी केली आहे. माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या विधानसभा कार्यकाळात रस्ते, बस स्टँड शेड, स्मशानभूमी शेड, धारणगाव व चारगाव पाणीपुरवठा योजना मार्गी लावण्यासाठी मोठे काम झाले. पाणीपुरवठा योजनात म्हसोबा वस्ती व बिरोबा वस्ती या भागात समाविष्ट करण्यासाठी स्नेहलता कोल्हे यांनी महत्त्वपूर्ण पाठपुरवठा केला आहे. धारणगाव गावाने विकासाचे उत्तम काम करून दाखवले, याचा आदर्श घेतला पाहिजे असं सांगत मतदारसंघातून याउलट परिस्थिती गेल्या पाच वर्षामध्ये झाली आहे. विद्यमान लोकप्रतिनिधींकडून कुठेही ठोस कामे झाली नाही हे वास्तव चित्र दिसत आहे. जनतेला भेडसावणाऱ्या मूलभूत समस्या सोडवण्याऐवजी त्यात दिवसेंदिवस वाढ झाली आहे हे सत्य आहे अशी टीका आमदार काळे यांच्या कारभाराबद्दल सहकार महर्षी कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी केली आहे. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला रोखण्यासाठी भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला बूथपासून सोशल मीडियापर्यंत वैचारिक लढाई लढवावी लागणार आहे असे सांगत लोकाभिमुख कामांमुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत येणार असल्याने अपनी सरकार अच्छी सरकार असा संदेश घरोघरी योजनेच्या माध्यमातून पोहोचवावा असे आवाहन भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर यांनी केले आहे. राहता येथे भाजपाच्या उत्तर नगर जिल्हा अधिवेशनामध्ये त्या बोलत होत्या. प्रत्येक गावात दोन गट असले तरी सर्वांना बरोबर घेत समान वागणूक देऊन कार्यकर्त्यांना ताकद देण्याचे काम केले आहे. त्यामुळे तालुक्याचा विकास करण्यासाठी साध्य कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून होणाऱ्या निवडणुकीत एकजुटीने काम करावे असे आवाहन आमदार शंकरराव गडाख यांनी केले आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील खरीप पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला असून रब्बी पिकासाठी जोरदार पाऊस झाला नसल्याने शेतकऱ्यांसमोरील अडचणीत वाढ झाली आहे. खरीप आणि रब्बी हंगामाबद्दल शाश्वती नसल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. तालुक्यात मोठ्या प्रमाणात खरीपाच्या पेरण्या झाल्या आहे, परंतु सूर्यप्रकाशाचा अभाव, ढगाळ वातावरण आणि सतत पडणारा रिमझिम पाऊस यामुळे खरीप हंगामातील सर्वच पिके रोगाला बळी पडली आहे. मूग, सोयाबीन, बाजरी, उडीद, मका व इतर चारा पिकांवर विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला आहे. रोगांच्या प्रादुर्भावामुळे खरीपातील उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. जलजीवन मिशन योजनेच्या कामात दिरंगाई होत असून ते काम लवकरात लवकर पूर्ण करावे व मढी ते तिसगाव रस्त्याच्या कामाची चौकशी करावी या मागणीसाठी मंगळवारी सकाळी मढी येथील सरपंच संजय मरकड यांच्यासह ग्रामस्थांनी आंदोलन केले. या दोन्ही कामाशी संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. निळवंडे धरणातून सोडण्यात आलेल्या अतिरिक्त पाण्यातून उजव्या कालव्याद्वारे राहुरी परिसरातील जिरायत गावांना संजीवनी देण्यासाठी शेतकऱ्यांना पाणी द्यावे या मागणीला पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता हापसे यांनी मान्य करत चार ते पाच दिवसात पाणी सोडले जाईल असे आश्वासन दिले. तसेच राहुरी, पाथर्डी व नगरच्या जिरायत गावांसाठी वरदान असलेल्या वांबोरी चारीच्या तांत्रिक समस्यांवर तोडगा काढत मुळा धरण भरल्यानंतर लाभार्थ्यांना टेल टू हेड पाणी सोडले जाणार असल्याची माहिती माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कुकडी व घोड सिंचन व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सिंचन सुधार प्रकल्प योजनेअंतर्गत सुमारे तीनशे कोटीचा निधी उपलब्ध झाला आहे. या निधीतून कालवा चाऱ्यांना आवश्यक ठिकाणी लाइनिंग व गेट दुरुस्ती करण्यात येणार आहे. त्यामुळे कालवा व चाऱ्याची पाणी वाहून नेण्याची क्षमता सुधारण्यास अधिक मदत होणार आहे. राहुरी तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. शासनाच्या माध्यमातून विविध समस्यांची सोडवणूक करू अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्याची माहिती राहुरी तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नंदकुमार गागरे यांनी दिली. मुंबई येथे मंत्रालयात उपमुख्यमंत्री पवार यांनी राहुरी येथील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. या प्रसंगी गागरे यांनी राहुरी परिसरातील समस्या व प्रलंबित प्रश्नांची यादी उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे सादर केली. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.